नमस्कार, मी सुवर्ण. आज एका छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सध्या ह्या डिझाईनचा खूप ट्रेंड चालू आहे, ही डिझाईन बनवणार आहोत. साडी खूप सुंदर आहे. चला तर आपण त्याची मापे पाहूया. हे 5 शोल्डर घेतलेले आहे 7.5 इंच. छातीचे माप घ्यायचे आणि जेवढी तुम्हाला शिलाई मार्जिन 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. मोंढा घेतलेला आहे, मोंढ्याचे माप टाकून घेतले आणि गळा रुंदी घेतलेली आहे 4.5 इंचाची. चौकोन बॉक्स आखून घेतला आणि त्याला गोल शेप देऊन घेतलेला आहे. आता गळा उंची घ्यायची आहे, जेवढी गळा उंची तुम्हाला हवी आहे तेवढी घ्यायची आणि गळा रुंदी घेतली. परत एक चौकोन बॉक्स आखून घेतला. गळा जिथून आपण आकार टाकलेला आहे तिथून 1 इंच घेतलेले आहे आणि इथून त्रिकोणी अशी एक रेष ओढून घेतली. जसे व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे एक रेष ओढून घेतलेली आहे आणि खालच्या साईडला थोडासा गोलाकार शेप दिलेला आहे. एक टोपणाच्या सहाय्याने मी असा आकार काढून घेतला. डिझाईन पूर्ण तयार झालेली आहे. आता आपण हे जॉईन करून घेऊया. अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे त्याची व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि पूर्ण पिन लावून घेऊन आपल्याला मशीनवर जॉईन करून घ्यायचे आहे. आता जो फक्त मधला जो शेप आहे त्रिकोण शेप त्याला मी टिप मारून घेत आहे आणि ही जी बाकीची जी डिझाईन आहे ते मी कॅनव्हास पेपरवर काढून परत डिझाईन दाखवणार आहे तुम्हाला. आता मी मधला जो त्रिकोण शेप आहे त्याला टिप मारून घेतली. टिप मारून झालेली आहे. आतील भाग जो आहे एक्स्ट्राचे कापड असे शिलाई मार्जिन सोडून कट करून घ्यायचे. आतील जे एक्स्ट्राचे कापड होते ते कट करून घेतले आणि छोटे छोटे कट्स मारले. जिथे कोने आलेला आहे शिलाई आपण जे शिलाई मारलेले जिथे त्रिकोण आलेला आहे तिथे पण कट मारून घेतला आणि हे आतील कापड असे पूर्ण पलटी मारून घ्यायची. आपण पूर्ण पलटी मारून घेतली. आता आपण त्यावर एक दापटीप मारून घेऊया.
दाबटीप मारून झालेली आहे. तर पूर्ण चारही साईडने पूर्ण ब्लाऊज आणि मेन फॅब्रिक जे आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचे. तर पूर्ण चारही साईडला मी जॉईन करून घेतले. आता जी गळा रुंदी आहे त्याची व्यवस्थित बरोबर व्यवस्थित घडी घालून घ्यायची आणि आपली गळा रुंदी जी आहे ती गळा रुंदी कट करायची आहे. आपण जो वरचा गोल शेप जो दिलेला होता तो कट करायचा आहे. थोडेफार पुसट दिसते, मी ते त्याच्यावरच आखून घेतले. हा पाच चौकोनी बॉक्स आणि त्याला गोल शेप दिलेला आकार जो आहे तो कट करून घेतला. त्याला एक दोन्ही अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जॉईन करून घ्यायचे. मी याला खालच्या साईडला पायपिंग जी रेडीमेड पायपिंग आहे ती लावून घेणार आहे. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे खालच्या साईडला पायपिंग लावून घेतली. पायपिंग लावून झाली. त्याच्यावर एक डबल टिप मारून घेणार आहे. एक दाब टिप मारून घेतली. जी पायपिंग आहे ते दोन्ही साईडने जॉईंट पण झाली. जसे मी व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे घ्यायची, म्हणजे ब्लाऊज जे आहे ते एकदम फिनिशिंगने दिसते. पायपिंगची जी साईड आहे ते दोन्ही साईडला मी असे जॉईन करून घेतले. त्याला जे टक्स आहेत ते टक्स मारून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडचे मी टक्स मारून घेतलेले आहेत. दोन्ही साईडचे टक्स मारून झाले. आता आपल्याला ह्याला जी डिझाईन तयार करायची आहे काठापासून खूप सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. त्यासाठी मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि कॅनव्हास पेपरवर असे जसे मी व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे आखून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही साईजने आकार काढू शकता. पूर्ण जे डिझाईन आहे ते आखून झालेली आहे. आता जशी आखलेली आहे त्या पद्धतीने कट करून घेतले. आधी टाचण्या लावून घ्यायच्या, म्हणजे डिझाईन जे आहे ते आपल्याला कट करताना एकदम व्यवस्थित येते. पण डिझाईन कट करून झालेली आहे. एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो कट करून घेतला. आता हे आपल्याला डिझाईन जे आहे ते कॅनव्हास पेपर आणि जे मेन काठाचे कापड आहे त्याच्यावर इस्त्रीच्या सहाय्याने प्रेस करून घेणार आहे. हे पहा, प्रेस करून घेतले आणि अस्तर घेऊन अस्तरवर मी जसे व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे जॉईन करून घेतले अस्तर आणि मेन फॅब्रिक आणि कॅनव्हास पेपर असे व्यवस्थित असे जसे व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे जॉईन करून घेतले. आपले टिपा जॉईन करून झालेले आहे. आता एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घ्यायचे आणि याला छोटे छोटे कट्स मारायचे. सध्या ह्या डिझाईनचा खूपच ट्रेंड चालू आहे. आतील भाग बाहेर काढून घेऊया. पहा किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे आपली. ह्याला इस्त्री तुम्ही प्रेस करून घेऊ शकता, म्हणजे डिझाईन जे आहे ते एकदम प्रॉपर अशी व्यवस्थित दिसते. पहा आता जसे व्हिडिओ दाखवलेले त्याप्रमाणे आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. डिझाईन जे आहे ते अशी व्यवस्थित ठेवून घेऊन मी पिन लावून घेतली आणि आता आपल्याला सरळ टिप मारायची आहे, म्हणजे जे पाठीचा भाग आणि जे डिझाईन आहे ते सरळ टिप मारून घेऊन एका साईडला डिझाईन जॉईन करून घेतली. आता दुसरा पार्ट त्याच पद्धतीने जॉईन करून घ्यायचा.
हे पहा, दुसराही पार्ट आपण असा व्यवस्थित असा ठेवून घेऊन जॉईन करून घेतलेला आहे. पहा, एक साईडने जॉईन करून झालेली आहे. आता दुसरी जी साईड आहे ते असे व्यवस्थित काट एका साईडला दुमडून घ्यायचे. तुम्हाला हवे असेल तेवढी त्या पद्धतीने काट दुमडू शकता. एका असे व्यवस्थित दुमडून घेऊन पूर्ण पट्टीला टिप मारून घ्यायची. एक साईडला टिप मारून झाली, दुसऱ्याही साईडला त्याच पद्धतीने टिप मारायची, म्हणजे पूर्ण डिझाईन जे आहे ते जॉईन होते. खूप सोप्या आणि सावकाश पद्धतीने मी व्हिडिओ दाखवलेला आहे, कुठेही मी घाई केलेली नाहीये. तरी तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. साडी याची खूप सुंदर आहे. पहा, आता दुसरी टिप मारून झालेली आहे. आता एक्स्ट्राचे जे डिझाईनचे कापड आलेले आहे ते कट करून घ्यायचे. आता वरच्या साईडलाही गळ्याच्या साईडलाही आपण कट करून घेऊया. त्याला एक पाठीच्या साईडला एक पट्टी लावलेली आहे. आपण जे नॉर्मल जी पट्टी तयार करतो 1.5 इंचाची पट्टी तयार करून घेऊन मी पाठीच्या साईडला पट्टी लावून घेतली. एक दाब टीप मारून घ्यायची. पट्टी पूर्ण आतल्या साईडला दुमडून 5 नंबरची टीप मारून घेतली, म्हणजे याला तुरपाई करायची आहे आपल्याला. पहा, आता पट्टी लावल्यानंतर मी जी पायपिंग आहे रेडीमेड पायपिंग, ती पायपिंग लावून घेणार आहे. जसे पहा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे खूप सुंदर आणि फिनिशिंगनी पायपिंग आलेली आहे आपली. तर कशी लावलेली आहे ते नीट व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सिंगल फूटचाही वापर केला नाही, डबल फूटचा वापर करूनच मी पायपिंग लावलेली आहे. पायपिंग जी आहे ती लावून झालेली आहे.
आता पायपिंग लावून झालेली आहे. वरचा जो गळा आहे त्या गळ्याला आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. मी गोल आकाराची पट्टी काढून घेतली आणि त्याच पूर्ण आकारानुसार पट्टी काढून घेऊन टिप मारून घेतली. जॉईन करून झाले, छोटे छोटे कट्स मारायचे आणि पूर्ण पट्टी आतल्या साईडनं दुमडून घेतली. मी याला पायपिंग पण लावलेली आहे, पण पायपिंगचा जो व्हिडिओ आहे तो थोडा स्किप झालेला आहे. काही डिझाईन तर तयार झाली. आता स्लीवची डिझाईन मी थोडीशी हटके केली, कारण प्लेन न ठेवता थोडा ब्लाऊजला जो आहे तो लुक एकदम छान येतो, त्यामुळे मी ही डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला असेल, डिझाईन थोडीफार जर आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.